उधोजी वाकरे, बोलताना काही तारतम्य बाळगा. किती खोटं बोलायचं आणि थोतांड मांडायचं याचंही भान ठेवा. म्हणे आम्ही इंडी आघाडी सत्तेत आल्यावर उर्वरित श्रीराम मंदिराचे बांधकाम पूर्ण करू, हे बोलायला जरा तरी तुम्हाला लाज वाटते का? ज्या काँग्रेसचा तुम्ही उदो उदो करताय त्या काँग्रेसने नेहमीच हिंदुत्वाचा अपमान केलाय, राम मंदिराला विरोध केला. तुम्हीही त्यांच्याच सुरात सूर मिसळत मंदिर वही बनाएंगे पर तारीख नहीं बताएंगे म्हणत हिंदुत्वाची खिल्ली उडवली होती. आता डोळ्यांसमोर तुमची हार दिसत असताना तुम्हाला मंदिर आठवले का? जनता तुमचं बेगडी हिंदुत्व ओळखून आहे. तुमच्या शेजारी बसून स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या सन्मानाचा मुद्दाच नसल्याचे शरद पवार बोलतात, तेव्हा तुमची दातखीळ बसते का? कशाला जनतेची दिशाभूल करता? आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते ना, जनतेसमोर त्यांनी तुमच्या कानाखाली सणसणीत वाजवली असती. तुम्हाला बाळासाहेबांचे नाव घेण्याचाही काही एक अधिकारच नाही. ढोंगी कुठले.